नमस्कार मंडळी, मी दिव्या तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज माझ्या मोठ्या बाबांच्या मुलाचं लग्न आहे, तर आम्ही सर्वजण आलेलो आहोत तिथं. तर सकाळी सकाळी आज देवकुंडीचा कार्यक्रम चालू होता, तर आम्ही तिथं आता तयारी वगैरे करून आलेलो आहोत. लग्न घर म्हटलं म्हणजे खूपच घाईघाई असते प्रत्येक गोष्टीची. आणि आता हे बघा, सर्व पाहुणेसुद्धा आलेले होते. आणि हे आहेत माझ्या आजी आणि मोठ्याची आई, म्हणजे त्यासुद्धा आजी, तर दोघी आजी आजी शेजारी शेजारी बसलेल्या होत्या. तर दोघं पण खूपच म्हाताऱ्या आहेत. आजीपेक्षा पण त्या आजीच्या होत्यात, म्हणजे मोठ्यांच्या आई, त्या खूपच वयस्कर होत्यात. तर दोघी दोघी बसल्यात, गोष्टी चालू होत्या. खूप दिवसानंतर त्यांची भेट झालेली होती. सर्वजणांचं काही ना काही कामं चालू होते. तर हे बघा, इकडे बाकीच्या ज्या वहिन्या होत्यात माझ्या सर्व, त्यासुद्धा काही नाश्ता करत आहेत, तर काही मुलांना भरवत आहेत, तर कोणी तयारी करत आहेत, तर असे कामं चालू होते. तर आमचं असं बोलणं चालूच, तर तोपर्यंत आता बाकी जे काही कार्यक्रम राहिले होते ते इथे सुरू झाले. तर हा पोक्याचा कार्यक्रम आहे. यामध्ये लाटी घेतात आणि नवरदेवाच्या डोक्यावरती किंवा नवरीच्या डोक्यावरती असं पोकलं जात असते. आमच्या विदर्भात तरी ही पद्धत आहे, तुमच्याकडे आहे की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. सर्व आई, काकू, बहिणी, मावशी, माम्या सर्वजण येऊन नवरदेवाला किंवा नवरीला पोकतात. तर असा हा पोक्याचा कार्यक्रम असतो आणि जे पोकतात ते उखाणेसुद्धा घेत असतात. तर अशाच प्रकारे सर्वांनी पोकलं. त्यानंतर मी सुद्धा या कार्यक्रमामध्ये भाग घेतलेला आहे. यात गाणे वगैरे सुद्धा म्हटले जात असतात आणि जे गंमतचे वगैरे असतात त्यांना चिडवलं जात असतात, गुदगुल्या वगैरे केल्या जात असतात, जेणेकरून पोकणं सोडून दुसऱ्या गोष्टी करतील म्हणून. तर असंच हे कार्यक्रम चालू होता. पोक्याचा कार्यक्रम झाल्यानंतर आता तयारी चालू आहे न्हानोऱ्याची. तर न्हानोऱ्याची तयारी झाली आणि आता नवरदेव आणि जे पण ओव्हर वगैरे होते 4-5, ते सर्वचे सर्व आले तिथं न्हानोऱ्याजवळ. तर आता हा न्हानोरा होणार आहे. नानमुखाच्या दिवशी आई, बाबा, काका, काकू, दादा, वहिनी यांचं ओव्हर बसवलं जात असतं. तर हे माझे मोठे बाबांचा मुलगा आहे. तर मोठे बाबा वारले असल्या कारणाने जे मोठे दादा आहेत त्यांचं ओर इथं बसलेलं आहे. सोबतच जे बाकीचे दादा वगैरे आणि मामा वगैरे होते त्यांचं इथं ओर बसवलेलं आहे.
तर हे मोठे बाबांच्या घरचं सर्वात शेवटचं लग्न आहे. तर हे पाच भाऊ आहेत, त्यापैकी हे सर्वात लहान आहेत. तर सागर कोगदे म्हणून यांचं नाव आहे. तर हे डॉक्टर आहेत. नानोरा वगैरे कंप्लीट झाल्यानंतर काही जणांनी डान्ससुद्धा केला. नानोऱ्याचा कार्यक्रम आटोपला आणि आता आत्या बसल्या आहेत तर डाऊ गोपण्यासाठी. तर हे बघा, आता आत्या किती छान छान असे नावं घेतात.
शंकर बसले बेलाच्या पानात, पार्वती बसली कमळाच्या फुलात. कडू नवलकाचं नाव घेतली 2024 सालात.
ऐकलं, ऐकलं.
24 साल झालं नाही का?
आता तुम्ही सांगा आता.
येत नाही माझ्या बाईसारखे नाव येत नाही मला.
तसंच सांगा.
तसंही नाही येत मला.
आता माहिती बा, भाल नाव नाही काय?
नाही.
काय तर?
कळंबाच्या झाडाला, कळंबाच्या झाडाला जागीवर एक डाल पर मैना, एक डाल पर तोता, एक डाल पर मैना, कडू म्हणतात वत्सला, अलग नहीं रहना, सबसे एक रहना.
अजून 11. तुम्ही ना काही सांगत नाही बाबा, ऐकत नाही का? नरद्याची येते ना? हो ना, तुम्ही नरद्याची
इंग्रजी भाषेत आईला म्हणतात मदर, कडूचं नाव घेतलं तर सोडा माझा पदर. भाषेत चंद्राला म्हणतात मून, कडूचं नाव घेतो मी नवलकार परिवाराची आहे सून. इंग्रजी भाषेत पोरीला म्हणतात केक, कडूचं नाव घेतो मी आहे कोगदे परिवाराची लेक. इंग्रजी भाषेत
थांब ना रे, बाया, बिचू राहिले का तुझ्या?
इंग्रजी भाषेत
जायला रस्ता नाही.
नावाचं मी कपाळाला कुंकू लावते. कपाळाला कुंकू.
जायला रस्ता नाही बा. आता परत आले.
कडू नवलकाराचे कुंकवाचे धनी.
वा कशा?
गरिबाचा नसावा खंत, श्रीमंताचा नसावा गर्व. कडू नवलकाराच्या त्याच्यात मला मिळालं सर्व. पोरी पाहिजे तीस त्यात पसंत आली.
कोगद्याच्या पोरी आहेच तशा सुपर एकदम. कोगद्याच्या पोरी एकदम सुपर आहेत ना. चीस होती की वड होता?
त्यांनी छान छान असे नावं घेतले. नावं घेणं झाल्यानंतर आम्ही जेवणं वगैरे केले. जेवणं वगैरे झाल्यानंतर थोडा आराम केला आणि आता रात्रीचे निघाले आहेत सर्कस म्हणजे नवरदेवाची वरात. तर आम्ही सर्व झाले आता वरातीमध्ये सहभागी. चला तर मग बघूया. सर्व पाहुणे मंडळींनी आणि घरच्यांनी सर्वांनी दादांना ओवाळणी घातली. ओवाळणी झाल्यानंतर सर्वांनी तिथेच डान्स वगैरे सुरू केला. तर वहिनी वगैरे, काही बहिणी वगैरे, भाषा वगैरे सर्व जण होते, ते सर्व तिथं डान्समध्ये सहभागी झाले. आता लेडीज वेगळे, जेंट्स वेगळे, असं सर्वांनी मिळून डान्स केला. आम्ही सर्वांनीसुद्धा मस्त एन्जॉय केला, काही बघितलं आणि शचीलासुद्धा खूप मज्जा वाटत होती. शचीसुद्धा छान असा डान्स करत होती सर्वांना बघून बघून. डान्सची सुरुवात वहिनींनी केली होती.
दादा सर्वात लहान आहे, तर सर्व वहिन्यांनी दादांच्या लग्नामध्ये छान असा डान्स केला. आणि त्यानंतर वहिन्यांचा डान्स झाल्यानंतर आता आजी कुठं मागे राहणार आहे, तर आजीसुद्धा आल्या आहेत आता डान्स करण्यासाठी. आणि मोठ्या आईला तर डान्सची खूपच आवड आहे, त्या तर फक्त डान्स म्हटलं म्हणजे डान्स सुरू करून देतात. नंतर दादांनी, मामी बहिणींनी, मावस बहिणींनी सर्वांनी मिळून खूप छान असा डान्स केला. चला तर आता आम्हीसुद्धा डान्स एन्जॉय करतो, तुम्हीसुद्धा आमचा व्हिडिओ एन्जॉय करा, शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.